हॅलो गाईस, तो कैसे हो आप लोग? तर आता आम्ही आलोय bullet ची राईड करायला.
हो, इकडे बघ, याचा बघ, याचा विषय काय आहे भाई?
भाई काय विषय काय आहे? काय
तू चालवतो का काय?
गाडी बाबू चालवायला लागला. हॅलो गाईस, तो कैसे हो आप लोग? तर आता आम्ही आलोय bullet ची राईड करायला. फरमाईश आमच्या दादूची, तोच चालवायला निघालाय जसा काय. आणि भाऊ आमचा चालवतोय बुलेट. आमची नुकतीच भाऊनी मॉडिफाईड केले आणि 2 दिवसापूर्वी आले. तर चाललोय आता शापूरचा कुठला अपार्टमेंट भाऊ आपला?
हा, निमिषा.
निमिषा अपार्टमेंट पासून चाललोय पेट्रोल पंपापर्यंत हायवेला. जवळपास तब्बल 2 ते 3 किलोमीटरचं अंतर बुलेटवर. छानसं वातावरण. तिथे भाऊचं दुकान आहे का आमचा? दुकानाचं नाव भाऊ MJ salon.
MG salon.
शापूरचं वातावरण सध्या थंड आहे, अजून गरमी जाणवत नाही, कारण की इकडे कशी झाडं भरपूर आहेत. या एरियाला काय बोलतात भाऊ?
झाड दाखव, फॉरेस्ट.
काय म्हणतो?
फॉरेस्ट.
फॉरेस्ट एरिया आहे ही, शापूरची फॉरेस्ट एरिया आहे. आणि निवांत वाटतो इकडे, भरपूर छान वाटतो. पण रात्री अपरात्री या साईडला येऊ नका, चोर लुटेरी भरपूर असतात, <laughs> डायरेक्ट लुटतात. सोना बिना काय असेल तर जपून ठेवा. भाऊ मस्त राईडची मजा घेतो आणि बाबू पण. बाबू हॉर्न वाजव. अय.
अहो काय बोलतो, काय बोलतो, मज्जा येते का तुला? हा
मज्जा येते का तुला बाबू? मज्जा येते का? हा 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 बोलतो, हा बोलतो.
हा
ही एरिया दिसते का ही? इथं ना मस्त असा उतरणचा भाग आहे. तर आलो ना का असा पोटात गोळा येतो मस्त की छान, खूप भारी वाटतं. आणि आता आम्ही पोचलोच आता निमिषा अपार्टमेंटला पोचू आणि मग घरात जाऊन मस्त जेवण वगैरे करायचा आणि मग आराम. आणि व्हिडिओ लगेच आता पडेल. हॉर्न वाजव ना, जादूचा हॉर्न. तुम्हाला याचा सिक्रेट ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण की या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, कारण की वहिनी पण बघते.
हा
<laughs> बरोबर ना हो?
हा, या व्हिडिओला पोरी बघतात.
होय, होय. कसं वाटलं तुला? मजा आली?
कसं वाटलं? गुड. असं कर.
मजा आली? मजा आली?
अरे तुला राऊंड मारलं ना, असं कर ना, असं कर.
मजा नाही आली?
टडांग.
चला.
चलो.